Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आकळवाडी तालुका जत येथील घरवजा छपराला लागलेल्या आगीत चिमुकलीचा भाजून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी मध्यरात्री घडली आहे. एक वर्षीय अनन्या आडवय्या कळलीमठ असे मृत चिमुकलीचे नाव आहे. अधिक माहिती अशी की आकळवाडीतील अडवय्या कळलीमठ हे कुटुंबासह आकळवाडी ते बालगाव रस्त्यालगत शेतात राहतात. मंगळवारी रात्री उखाडा असल्याने सर्व कुटुंबीय झोपी गेले होते. चिमुकली अनन्या ही झोपत नसल्याने तिला घरातील पाळण्यात झोपविले होते. मध्यरात्री घरास अचानक आग लागली. आगीच्या ज्वालाने सर्वजण जागे झाले. सर्वांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र छप्पर असल्याने आगीचे उग्र रूप धारण केले. आगीत चिमुकलीचा भाजून मृत्यू झाला, तर घरातील धान्याची पोती, संसार उपयोगी साहित्य, रोख रक्कम, कपडे, सोने चांदीचे दागिने असे जवळपास दोन लाखाचे नुकसान झाले. घटनेची माहिती उमदी पोलिसांना देण्यात आली. उपनिरीक्षक खरात, बीट हवालदार मासाळ, पोटभरे यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली.